पडत यात.
पडतात का मग असं सोडायचं?
काय माहिती रेशमी करायची.
नाही, तिथं पहिला रस्ता, एक मिनिट, पहिला खडीकरणाचा रस्ता होता ना, टेंगराळीला तो उकारलाय, त्याचं नेमकं प्रोव्हिजन काय आहे? म्हणजे का उकारलाय ते तरी सांगा किंवा नेमकं काय करायचं ते कळू द्या ना. म्हणजे मुद्दाम पावसाळ्यात असं गंमत करून लोकांना पाडायचं का?
त्या रस्त्याचं असं झालंय, ते रस्ता आपला काही ग्रामपंचायतकडून आलेला नव्हता. तो रस्ता आपल्याला ज्या जे झेडपी कडून आलेला होता. त्या रस्त्याचं काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने घेतलंय आम्हाला माहित नाही, पण त्याच्याकडून अजितने काम घेतलं होतं. ते अजितने सगळे रस्ते उकरले, तो रस्ता पलीकडचा केला. मग सगळ्या ग्रामस्थांनी मिळून तो खड्डा बुजून घ्यायला पाहिजे होता त्याच्याकडून, आणि ते काम त्यांनीच बुजवायला पाहिजे होतं.
ग्रामस्थांचा उल्लेख नका करू, ग्रामपंचायतचं पण तेवढी जबाबदारी.
ग्रामपंचायतीला त्यांनी काहीच विचारलेलं नाही. मी हे पण सांगते, आम्हाला त्यांनी बोलवलं पण नव्हतं रस्त्यासाठी.
कॉन्ट्रॅक्टरनी ऐका ना, तो जर रोड उकरून टाकला असेल ना, तर त्याच्या पुढचं काय? म्हणजे तो एकतर होता तो बरा होता आणि आता तो उकरून चिखलापर्यंत नेलाय.
हा, ग्रामपंचायत सदस्यांना पण बोलवलं नाही.
कॉन्ट्रॅक्टरला
नाही, मग असं करत असं का केलंय? म्हणजे
किती सदस्य आहेत?
थांब जरा.
उपस्थित किती सदस्य आहेत?
ग्रामपंचायतीने केलाय का?
नाही, ग्रामपंचायत
तो रस्ता ज्या बी कंत्राटदारांनी घेतला होता ते ग्रामपंचायतला माहित नाही का?
एवढा रस्ता ग्रामपंचायत करते का एवढ्या लांब?
अहो, ती ऑथॉरिटी उकरायची दिली कुणी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला?
आपली 9ची बॉडी आहे, उपस्थित दोन आहे. याच्यावरून विचार करा, उदासीनता किती आहे कामाची.
नाही, ज्यावेळी कोणतंही कंत्राट दिलं जातं ग्रामपंचायतला त्याची कल्पना
जर तुम्हाला करायचा नव्हता ना, तर तो उकरला का?
काय करते ग्रामपंचायत?
त्यांनी दादाकडून काम आणलं होतं. ते दादाकडून काम आणलं होतं. ती सगळी म्हणायचे आम्ही ग्रामपंचायतचं काम नाही घेतलं, आम्ही राहुल दादाकडून काम घेतलंय. हे पण सांगते तुम्हाला.
तरी पण आहे ना, ग्रामपंचायतची परवानगी लागते.
सरपंच
अजिबात परवानगी बिल काढायचं नाही आपली घेतलेली.
गावात काम करायचं ना.
काम आहे ना.
कशाला म्हणजे तू ग्रामसभा आहे म्हणून मी सांगते, आपली कशालाच परवानगी घेतलेली नाही त्या रस्त्याला.
मग ऐका ना, त्या रस्त्याची दुरुस्ती
आमचा काय विषय नाही.
तो दादा काम घेऊ द्या, नाही तर मोदी साहेबांच्याकडून घेऊ द्या. काम होणं हे गरजेचं आहे. तिथं ते उकरून तसं का ठेवलंय?
मग ते मी काय सांगते, ते आमच्यापर्यंत तो विषय जर आला असता ना तर आम्ही ते केलं, पण आमच्यापर्यंत तो विषयच आला नाही.
ऐका ना, हो ताई.
नाही, पंचायतमध्ये विषय आला नाही. ऐकून घ्या. त्या रस्त्या ए, थांबे.
कोण आलं? मी होते.
त्या हो, नाही, हो, सरपंच आहे.
मी होते का? मला सांगितलं तरच मी येणार आहे ना.
नाही, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. ऐकून घ्यायची मानसिकता ठेवा.
म्हणजे तुम्हाला माहिती माझ्या कानावर
काय म्हणतात ते ऐकायला. तुम्ही ऐकूनच मानसिकताच नाही तुमची ऐकून घ्यायची.
तुमचं नाही, तुमचं नाही.
नाही, नाही, मी त्याच रस्त्याचा विषय सांगतोय मी. त्या रस्त्याचा विषय सर्रास आम्ही करतोय वापर. निमा रस्ता अगोदर उकारला बरं का, मग ते ग्रामपंचायतला का माहित नाही. त्याच्यानंतर इकडचा उकारला आणि तो परत भरून टाकला.
सगळे अर्ज सगळे
अबे, ए, ऐकून घ्या रे.
आज त्या रस्त्याचं जर पाणी काढायचं म्हटलं तर पाठीमागून 2 फूट मुरम टाकावं लागेल, तेव्हा तिथं पाणी साचायचं नाही. आहे का ग्रामपंचायतची तेवढी ऐपत?
बाबा, आयपतीचा विषय नाही, मग काढला कशाला?
जो आता त्याचं वाटोळं केलं, लोकांच्या अडचणी करून
नाही ऐका ना, आयपतीला हा विषय नंतर झाला, करायचा नव्हता तर मग काय सगळे आख असं करा, आख गाव उकरून टाका, तसं तरी करा.
पंचायतला माहित कसं नाही?
ग्रामपंचायत भरतगाव ग्रामसभा चालू आहे.
सदस्यांनी काम घेऊन ग्रामपंचायतला माहित का नाही आता उत्तर द्या.
विठ्ठल, एक मिनिट. ही जी पद्धत आहे
आम्हाला येता येत नाही रस्ते गाड्या पाठवून.
किंवा अजून अन्य तुम्ही घेतलं. ग्रामपंचायत सदस्य असल्यावर कामं घेता येतात.
ते करा, बुजवा, नका बुजवू, ते नाही मान्य मला.
होय.
आपल्याला नाही माहिती कोण कॉन्ट्रॅक्टर होता, आपल्याकडे आलंच नाही.
अहो, सगळं माहिती आहे. माझी उपसरपंचाला माहिती आहे म्हणलं ग्रामपंचायतला का माहित नाही? माझी उपसरपंच सांगतोय कुणी कंत्राट घेतलं.
नाही, ग्रामपंचायत सदस्य मेंबरला कामं घेता येतात का?
ते आता सांगतोय. म्हणजे का माहित नाही तुम्हाला सर्व माहिती आहे.
कुणी कंत्राट घेतलं होतं आपण?
सर्व माहिती आहे, पण
घेतलं होतं, त्याच्यातून अजितने घेतलं होतं, ते अजितने तिथं ते केलं होतं.
अजित कोण आहे? अजितला माहित नाही का कोणता करावा, मेन कोणता आहे, लोकांची वैभव कोणची आहे?
लोकांची नुसती अडचण करून ठेवली.
हे सगळे दबाव आणि
मग आखे रस्ते उकरून टाकायचे का? असं करायचंय का?
काय
जे तर करायचं डांबरी तो बाजूलाच विषय हा, हे बी उकरून ठेवलं.
लोकांची परिस्थिती आमच्या पोरांना चालता येत नाही तिथं, माहितीये
काय अवघड म्हणजे आज जाणीवपूर्वक केल्यासारखा विषय का नाही हा?
पण तुम्ही नाही
भरतगाव ग्रामपंचायतीमध्ये विकास कामाच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी काम कोण करत आहे आणि कुणाच्या माध्यमातून हे काम चालू आहे हेच ग्रामपंचायतीच्या सरपंचालाही माहीत नाही आणि गावकऱ्यांनाही कळत नाही नेमकं काम कोणत्या निधीतून चाललं आहे किंवा कोण करत आहे.
कारवाई करा.
ग्रामसेवक ग्रामसभेतून ऑफिसमध्ये निघून गेलेले दिसून येत आहेत.
कारवाई करा, नाहीतर रस्ता करून
तुम्हाला उकारलेलं माहित नाही, तुम्हाला उकारलेलं माहित नाही.
इथे आहे ना, बोलून घ्या ना त्याला.
तुम्हाला बुजवायला कुणी सांगितलं? त्याला कुणी सांगितलं का? त्यांनी मनाने बुजवला? त्यांनी मनाने बुजवला का उकारलेला रस्ता? त्याला कुणीतरी सांगितलं ना बुजवायला? तुम्हाला माहित नाही काय बोलतो तुम्ही?
ठेकेदारावर कारवाई करा, बिन विचारता रस्ता उकारलाय त्याच्यावर कारवाई करा.
केली का काय कारवाई तुम्ही? त्याला परत तुम्ही बुजवायला सांगितलंय.
आणि हाय असा रस्ता करून घ्या, जो पूर्व होता ना तसा करून घ्या. हा, ते करावंच लागेल कारण पावसाचे दिवस आहेत. पहिला रस्ता करून घ्या.
त्याच्या मनाने बुजवला तो रस्ता त्यांनी परत उकारलेला.
बुजवणारा काय बारीक आहे काय? त्याला उकरायचं कळलं मग बुजायचं कळत नाही का त्याला? तो काय बारीक आहे काय?
नाही, बिगर विचारता जर गावचे रस्ते उकरायचे असतील ना तर योग्य नाही हा विषय.
कॉन्ट्रॅक्टरला नोटीस.
काढा ना, कॉन्ट्रॅक्टर जर आमच्यापर्यंत आमच्या त्याच्यावर
ग्रामसेवक आलेत आता परत.
तुम्ही काढा. तुम्ही म्हणा की आम्ही काढतो नोटीस.
मग तुम्ही द्या ना परवानगी नोटीस काढायला.
आजपर्यंत तुम्ही का काढली नाही नोटीस? आजपर्यंत तुम्ही नोटीस का काढली नाही त्याला?
काढायला तर तुम्हाला परवानगी आहे का नाही?
आज याला 6 महिन्याचा काळ झाला, का नोटीस काढली नाही
सांगितलं तर आम्ही काढणार. आम्ही मला
घ्या ते ग्रामसभेला विषय तो लिहून. त्याला कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढा. मग त्यांची आप बघू दे त्यांची.
तोच विषय आहे, ज्या ठेकेदाराने रस्ता उकारलाय.
हा, काढू द्या की आपल्याला काय करायचंय?
तो त्याचं बुजून देईल ना परत.
बुजून देईन.
बुजून नाही, हो, बुजून नाही. ऐका. बुजून माती आणून काय करायचं? म्हणजे अजून एवढं पाय घालतं का?
त्यांनी तिथं खडीकरणच करायचं.
कुणाच्या
आता विषय काढायला लावलाय सहसा आपण तर खूप ग्रामसभेला ऐनवेळचे विषय घेता येत नाहीत, पण आता ही फक्त माहिती देण्यासाठी
विषय पूर्ण करून टाका.
बरं, ठीक आहे, आपल्याला नंतर मासिकला घेता येईल ना
ठराव बिराव काय घेणार नाही तुम्हाला फक्त माहिती देणार आहे त्या विषयाची.
अहो, प्रत्येक ग्रामसभा ही आपली तकूब असते.
हो, एक मिनिट सुधीर. हो, सरपंचाच्या परवानगीने तुम्ही आता विषय घेऊ शकत नाही का?
अहो, ऐन वेळेस घेऊ शकता ना तुम्ही अध्यक्षाच्या वेळेस.
नाही, ऐनवेळच्या विषयात घेऊ शकत नाही. आता गाव उकरून टाकले तरी तो विषय घ्यायचा नाही होय.
नाही सांगत तुम्ही.
मग
ते विषय तुमचं नोटीस द्यायचं ठरलंय ना
आमचं नाही ठरलं.
नोटीस द्यायचं नाही.
ठेकेदाराला?
तुम्ही कारवाई करायची कुणी केली?
नोटीस द्यायचं ठरलंय ना, आता चर्चा झाली ना.
ठरलं म्हणजे तुम्ही आहे ना ठेकेदारा
काढू ना मग ते नाव सांगा.
काढा तुम्ही ते नाव कुणी घेतलंय ती.
विषय दुसरा सांगते.
आमच्याकडून काय ऐकायचं तुम्ही?
मला तसं नाही म्हणायचं. रस्ता हा कोणताही असू द्या.
खाली बसा, खाली बसा. चेअरमन ऐका ना. याला विषय मांडा, त्यांनी उभं राहूनच मांडला पाहिजे. उभं राहूनच मांडला पाहिजे.
आज आहे ना सगळ्यांना बोलायची परमिशन आहे, काय नाही बोला, पण एक एक जण बोला.
मॅडम, घ्या तुमचा विषय देऊ.
ऐका की त्या रस्त्याचं कसं झालंय, तो रस्ता झालेला पार त्याचं बिल सुद्धा निघलं असेल आणि पाऊस काळ आल्यावरती त्या रस्त्याचं आपल्याला देण झालंय.
नाही, ते करायला नाही पाहिजे.
अडचण आता आली. 10 महिने झालं रस्ता झालेला आणि मग आता जर काढणं ते योग्य वाटतं का?
अहो, पण ते आता किती अडचण झाली.
एक काम करा, एखाद्याच्या खड्ड्यात पडल मरल मग काढा नोटीस, मग काढा, आता नका काढू.
असं नाही ना हो, तो एकतर परवानगी शिवाय उकरायलाच नव्हता पाहिजे, करायचं नव्हतं तो उकरायला नव्हता. मुद्दा आहे ना, गावचे रस्ते असे उकरून टाकायचे का?
प्रत्येक प्रोसिडिंग बघा, आमच्याकडे काय काहीच आलेलं नाही.
आले का तुमच्या?
आम्ही काय कोण बोलवणार?
त्याला स्लोप काढायला आला सिमेंटचा, तिथं मुरम टाकला, मुरम टाकला तिथं, मुरम स्लोप सिमेंटनी काढायला नव्हता पाहिजे.
फायदा नाही.
ग्रामपंचायतीने
काय होतं, त्या अजित थोरातला बोलायचा बी काही विषय नाही, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय ना त्याला आपण बोललं पाहिजे.
भरतगाव ग्रामपंचायत गाव विकास संदर्भामध्ये ग्रामसभेत चाललेली तू तू मै मै. आज आपण विकास कामाच्या मुद्द्यावर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत.
आजीच्या पोटात आहे त्याला जरा ना तुम्ही.
ग्रामपंचायतीची परवानगी न घेता ठेकेदाराने रस्ता उकारलाच का, हा प्रश्न प्रामुख्याने समोर येत आहे.
सदस्यांना माहिती नव्हतं का आज ग्रामसभा आहे गावात म्हणून? एक आम्हाला एक नव्हतं माहिती, पण त्यांना माहिती नव्हतं का?
त्यांना अजिंठा गेला असेल प्रत्येक सदस्याला, असं कसं?
मी फक्त वेळेस सांगत असते की गावात काही असू द्या, पण तुम्ही सगळ्यांना माहिती देत जा, पण तुम्ही का सांगत नाही?
पूर्ण कधी
उभं राहून बोला, उभं राहून, उभं राहून बोला.
विषय हा रास्त आहे.
हो, थांबा, थांबा, ऐका.
हाकेवाडीत कुणालाही फोन लावा, फक्त म्हणा आज गावात काय विचारा फक्त, त्यांना माहिती का विचारा फक्त एवढं.
रद्द झालेली आहे. त्या दिवशी ग्रामसभेला तुला 2-3 फोन केले मी घरी.
अहो, पण ऐका ऐका मॅडम, ऐका.
माझा विषय एकच आहे. मग आज रहीत झाली, मग तुम्ही का बरावली? माझं म्हणणं तसं पण नाही, माझं म्हणणं एकच आहे की गावातल्या लोकांना माहिती ग्रामसभा आहे, मग सदस्यांना का माहिती नाही की आज ग्रामसभा आहे म्हणून? हा? कोणता? हजार किती तेच मला सांगा. तुम्ही आज बोलताय नाही तर सरपंचांना बोलताय, सरपंचाच्या ह्याच्यात काय चुकीचं आहे का? सरपंचाला काय सगळ्यांना बोला ना, त्यांची एक बॉडी, त्यांना सगळ्यांना सांगा ना तुम्ही काय विषय ते. हे काम हे सगळे मिळून करतात, सरपंच एकटा करत नाही.
अहो, ज्या ज्या वार्डात ज्या ते सदस्य आहेत का नाही?
मग का नाही ते आज हजर इथं?
मग सदस्य गावाने निवडून देऊन चुकी झाली का?
नाही नाही, गावाने निवडून चुकी नाही झाली, ते उलट मोठे झालेत म्हणायचं. गावांचं काय दावा?
कॉन्ट्रॅक्टरचं काम घ्यायला
हा? आणि तुम्हाला सांगू का, आपलं गाव एक आहे ना महाचुकी करतो. ज्याला गावाचा विकास करता येतो ना त्याला सरपंच करा, इतर लोकांना करू नका तुम्ही सरपंच. मला हे कळतं, तुम्ही करता एकाला उभा आणि दुसऱ्याने कामं करायची, हे कामाचं नाही. लोकांचं ऐकून स्वतःच काय असेल ना स्वतःसाठी, म्हणजे लोकांसाठी करायचं, जो करतो ना त्याच्यासाठी करा. आता इथून पुढे तरी आता उद्या 5 किलो जो गावाचा विकास करणार आहे ना त्यालाच द्या, इलेक्शन लढू नका, एकालाच करा.
नाही नाही, हे सर्वांना कळतंय, पण सर्वांची अक्कल गहाण ठेवलेली आहे.
हा. काय गाण घेऊन काय करता त्याला गाणीला? मग आता काय मी काय म्हणते, मग एवढं बोलायची काय अडचण आहे का? आता कशाला कोणी कुणाला बोलायचं?
सर्वांना हे.
हा, बोलायची काहीच गरज नाही आता कुणी कुणाला बोलून कोणत्याच गोष्टी होत नाही. आपल्या गावात आलो आज बोललो, कोणती कामं झाले सांगा बरं तुम्ही मला. काम होतच नाही, फक्त बोलून फक्त वाईट होतात लोक. हा, एवढाच विषय आहे फक्त.
त्या रस्त्याचं काम काय चुकीचं नाही, ते काम पण एक नंबर झालंय. नाही रस्त्याचं काम झालं, पण हा उकराय नव्हता पाहिजे.
त्या रस्त्याला कोण नाव झालेल्या?
नाही, नाही, कुठून का व्हायना झालंय, मला ते नाही म्हणायचं, कुठून का व्हायना झालंय.
झालेला नाही रस्त्यावर काय नाही.
उकराय नव्हता पाहिजे.
झालेला रस्ता आहे, नाही व्यवस्थित नाही. झालेला रस्ता
तो रस्ता तसा का केला?
तुमच्या अर्धाला दिलेला आहे आम्ही.
तात्या, हे काय आहे, हे आता सर्व गोलमोल करायचं काम आहे. तुम्ही ऐकून घ्या. तो अजित थोरात कुणाच्या तरी पोटात होता, त्या कंत्राटदाराने त्याला काम दिलं. अजित थोरात काय एवढा नालायक नाही की तो रस्ता उकरायला. तो रस्ता मंजूरच होता, पण तो रस्ता यांनी कुठेतरी वळवलाय. की यांनी आता मान्य करावं, बोलून दाखवावा.
मग दुसऱ्या जागेवर नेला का तो
हा.
नाही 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 काय बी सांगू दे, ऐका, तिथं वस्तू तिथे तुम्ही त्या फायली काढा.
यांनी कोणी यांनी कोणी
काय असं खोटा आरोप करणं चुकीचं आहे. काय
मग त्यांनी उकरला कसा?
माणूस आहे, मी
रस्ता मंजूर असल्याशिवाय त्यांनी उकरला का?
यांनी कोणी बराच वेळ झाला ऐकतोय. काय आमचं काही दोष नाही का?
रस्ता असा कसा कोण
बरं, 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 ऐका, ऐका, ऐका.
कुणाच्या पोटात होता अजित थोरात? कुणाच्या पोटात होता? काय सांगत आता?
ते मधलाच रस्ता मंजूर
बरं, एक मिनिट ऐका, ऐका. पुराव्याशिवाय कोणीच बोलू नका.
तुम्हाला माहिती आहे का कुठला रस्ता कुठे टाकला? ऐका, जगदाळवाडीचा रस्ता तो गावात आणला, ऐका.
गावात टाकलाय. मग आम्ही किती वरडाय पाहिजे?
मी सांगतो. आणि 10 लाख रुपये इथं टाकलं होतं ह्या रस्त्याला, रामभाऊ कुलूस ते मारुती दोन्हीचं पैसे मिळून तिथं टाकलं लाख पैसे.
10 लाख रुपये जगदाळ वस्तीला टाकलं होतं. आम्ही तर किती वरडाय पाहिजे?
आम्हाला ह्या माहितीचा विषयच नाही.
तुम्ही पोटात कसं काय म्हणलं?
पोटात नाही, तुम्हाला बोलायची काय कारण
पोटात होता म्हणजे कसं काय?
पोटात म्हणजे ते अजित थोरांनी काम केलं, ऐकून घ्या.
ऐका,
आम्हाला माहित नाही ते अजित थोरातनी केलं का कोणी केलं, आम्हाला नाही माहिती कोणी काम केलं ते.
तुम्ही गैरसमज तुम्ही तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
अहो, काय बोलतात म्हातारा माणूस आहे, पोटात पोटात म्हणजे हा काय विषय झाला
ग्रामसाहेबांनी
घेऊ नका. तुमचा गैरसमज झालाय. काय बोलतोय ते तुमचा गैरसमज झालाय.
ती बोटं करून बोलतात यांनी यांनी आम्हाला कळत नाही का?
तुम्ही काय बोलतोय ते नीट लक्षात घ्या. अजित थोरातांनी काम घेतलंय ना, कोणत्या कंत्राटदारांचं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पोटात आहे का नाही अजित थोरात?
कॉन्ट्रॅक्टरच्या
हे काय आरोप करतात? यांनी सांगितलं, यांनी कुणी यांची नावं स्पष्ट करावा, यांनी सांगितली ती.
चुकीच्या पद्धतीने यांनी माहिती देऊ नये. खोटी.
अजित थोरातनी काम कोणाकडून घेतलं?
आमचा 10 लाखाचा रस्ता ऐका, 10 लाखाचा रस्ता गावात आणलाय.
आमचा रस्ता आमच्या गावात आणून टाकलाय.
ऐका, आमच्या वस्तीत मुर्मीकरण केलंय, तिथून हे राहुल कुलकडे गेली, तिथून त्यांनी सांगितलं ह्यो रस्ता गावात टाकला. आम्ही का त्याच्या तिथून पुढे विशेष बंद केला.
येऊनच द्यायचा नव्हता, जिथं आहे तिथंच होऊन द्यायला पाहिजे होता.
तिथं 10 लाखाचा रस्ता होता आमच्या वस्तीचा, तिथं काय झाला ना ऐका, त्यांना 10 लाख रुपये गावात टाकलं, रामभाऊ कुलूस ते घर ते डमाळ घर.
तिथंच होऊन द्यायला पाहिजे होता तुम्ही.
ऐका, मग नंतर ह्यांनी काय केलं, तिकडलं पैसे टाकून इकडे हे वळून घेतला सगळा.
नाही, मग ते उलट तुमच्या आळीचं तिकडं होतं, तेच करा पाहिजे.
तिकडेच करायला पाहिजे होता ना मग.
पण ते नाही ना केला त्यांनी, तसंच केलंय तर.
म्हणजे याचा अर्थ बॉडी विचारात घेऊन नाही
अजिबात नाही झाला बॉडी विचारात घेऊन. मग आम्ही तेच सांगतोय मगाशी.
यांच्यापर्यंत आलेलाच नाही तो विषय.
त्यांचं डायरेक्ट डायरेक्ट असं म्हणणं आहे की सरपंचाने की नाही इथून मागं पण तेच चाललंय.
प्रस्ताव गेल्याशिवाय कामं मंजूर होतात का?
पण सरपंचाचा याच्यात विषयच नाही काय.
ग्रामपंचायतचा प्रस्ताव गेल्यावर कामं मंजूर होतात.
मग तुम्हाला जर विचारून जर
बिगर प्रस्तावाचं काम मंजूर होतं का?
तर त्याला तुम्ही परवानगी देऊच नका ना ग्राम मॅडमला.
आमची परवानगीचा काही विषयच नाही.
मॅडमचा काही विषय येतो का?
झेडपी कडून रस्ता आलेला आहे तर काही विषयच नाही.
जिल्हा परिषद कडून ते डायरेक्ट
नाही, जिल्हा परिषदला आहे. जिल्हा परिषदला प्रस्ताव जातो का ग्रामपंचायतचा?
इथून असा रस्ता होता, कुठून?
नाही.
तो असा रस्ता 10 लाखाचा.
सांगतो ते
हे जर कुणाचंच कुणाला जर कळत नसेल तर मग चालणार कसं?